वर्षानुवर्ष पालिकेच्या खुर्चीवर बसलेल्या अभिजित बापट यांच्या कारभाराला कंटाळून पिपाणी वाजवून केला निषेध. सातारा नगरपालिकेच्या वॉर्ड क्रमांक सतरा मधील रस्त्याच्या कामासंदर्भात गेल्या तीन वर्षापासून वारंवार मागणी करून देखील दुर्लक्ष केलं जात असल्याचा आरोप शिवसेना उबाठा गटाचे सादिक अली बागवान यांनी केलाय.
बागवान साहेब, ऐका जरा सर.
सातारा पालिका प्रशासनाकडून नागरी सुविधा मिळत नसल्यानं बागवान यांनी सातारा पालिकेचे मुख्याधिकारी अभिजित बापट यांच्या दालनाबाहेर पिपाणी वाजवत मुख्याधिकाऱ्यांच्या मनमानी कारभाराचा निषेध केला. एवढंच नव्हे तर सातारा पालिकेमध्ये वर्षानुवर्ष एकाच खुर्चीला खिळून बसलेल्या मुख्याधिकाऱ्यांचे लोकांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष असताना देखील त्यांच्यावर कोणतीही कारवाई होत नाही. त्यामुळे परमनंट मुख्याधिकारी असलेल्या अभिजित बापट यांचा आका कोण आहे, असा सवाल आता सादिक अली बागवान यांनी उपस्थित केलाय.
पुरवली गेली नाही. वेळोवेळी मी आंदोलन करतोय, वेळोवेळी वारंवार पत्रव्यवहार चाललाय. म्हणजे तुमचं आणि पीडब्ल्यूडी खात्याचं जोपर्यंत तिथं नरबळी किंवा मुलाची किंवा मुलीची, येणाऱ्या जाणाऱ्या वाहतूक करणाऱ्यांची, शाळेत जाणाऱ्या पोरांचा तिथं हत्या झाल्याशिवाय, रक्त सांडल्याशिवाय तुम्ही तिथले नागरिक पुरवठा रस्ते तुम्ही काय तिथले देणारच नाहीये का?
नागरिक हा करूया ना आपण चर्चा.
असं काय आहे का? कधी साहेब दोन हजार बावीस पासून चालू आहे, रोजचा धुळीचा त्रास होतोय, रोजचा धुळीचा त्रास होतोय, सामान्य नागरिक वेगवेगळ्या आजाराच्या ह्याच्यातून जातोय.
ऐका ना सी ऐक, मी काय म्हणतो ऐका ना साहेब, बरोबर आहे की काम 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 चालू आहे, त्यामुळे धूळ येणार ना साहेब.
पण दोन हजार बावीस पासून का लक्ष दिलं गेलं नाही त्याच्याकडे, सांगा बरं?
आता ते दोन वेळा दोन्ही इलेक्शन, ऐका ना साहेब, आचारसंहिता दोन ह्या मागच्या मागच्या वर्षात दोन वेळा आचारसंहिता लागली.
तीन वर्ष झाले साहेब, तीन वर्ष, तीन वर्षात रस्ता होऊ नये का? ह्याला जबाबदार कोण आहे?
हा,
ह्याला जबाबदार कोण आहे?
साहेबांच्या इथं बसूया, चर्चा
झालंय साहेबांच्या बरोबर वारंवार बोलणं झालंय माझं. मी दोन तीन वेळा त्यांना निवेदन दिलंय. निवेदन देऊन सुद्धा जर काम होत नसतील, तिथल्या नागरिकांना, स्थानिक नागरिकांना जर तिथला त्रास होत असेल, त्यांना आरोग्याच्या समस्या आहेत, दमा खोकला ह्या समस्यांना जावं नसेल साहेब, त्या रस्त्यावरून त्या रस्त्यावरून त्या रस्त्यावरून आनंद इंग्लिश स्कूलमध्ये असंख्य विद्यार्थी जातात.
निघाल ना मार्ग साहेब. बरोबर आहे तुम्ही म्हणताय ते. बागवान साहेब, आपण काय करूया, ऐका, माझी विनंती आहे, आपण सरांशी बोलूया.
रोज एक ना ते एक दिवस आठ दिवस सायकल येऊन घसरतायत. नरबळीच पाहिजे का तुम्हाला? रक्त त्या रस्त्यावरती सांडलंच पाहिजे का? नंतरच तुम्ही रस्त्यावर करणार आहे का ते?
नाही नाही तसं ते तुम्ही आता कसं आहे, त्याला वेगळं वळण देता नका तसं.
मग काय दोन हजार बावीस पासून काय झालं नाही?
नरबळी म्हणजे काय, नगरपालिका नळ असं बोलू नका.
मग तुम्हाला जर असं वेळ लागणार असेल ना, तर माझं असं म्हणणं आहे की तीन वर्षापासून त्या सुविधा पुविधा सुविधा पुर दिलेले कुठं
आहे साहेब.
पालिके मुख्याधिकाऱ्यांच्या दालनाबाहेर आंदोलन करताय, नेमका काय मुद्दा आहे तुमचा?
बघा. जय महाराष्ट्र. सत्तावीस अकरा दोन हजार एकवीस पासून प्रशासकीय मनमानी कारभार चालू आहे आणि या मनमानी कारभाराचे जे नेतृत्व करतायत ते परमनंट मुख्याधिकारी, की ज्यांना कुणीच बदलू शकत नाही, ना पालकमंत्री बदलू शकतो, ना कुठला आमदार, ना कुठला मुख्यमंत्री, असं या मुख्याधिकाऱ्यांचा हा कारभार चालू आहे.
मागच्या बरेच दिवसापासून मी वॉर्ड क्रमांक सतरा मधील नागरी सुविधा, मग ते रस्ते असो, पाणी असो, कचरा असो आणि आरोग्याच्या संदर्भातले असो, बऱ्याच वेळा निवेदन देऊन सुद्धा मला ह्या परमनंट मुख्याधिकाऱ्यांनी कुठलीही कारवाई त्याच्यावरती न करता, न कॉन्ट्रॅक्टरवरती न कोणावरती कारवाई न करता नागरिकांना ती तीन वर्ष रस्ता खड्डेमय, धुळीमय, आरोग्य धोक्यात घालण्यासारखं यांनी ते काम केलेलं आहे. आणि वारंवार असं सांगितलं जातं की हे रस्ते आम्ही पीडब्ल्यूडी कडे वर्ग केलेले. हे पीडब्ल्यूडी कडे वर्ग करत असताना माझी मनात अशी शंका आहे की पीडब्ल्यूडी आणि नगरपालिका हे अंधश्रद्धेत आहेत का? तिथल्या जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांचा, शाळेत जाणाऱ्या मुलांचा एखाद्याचा बळी घेतल्याशिवाय हे ते रस्ते करणार नाहीत का, अशी माझी एक सार्वजनिक भावना झालेली आहे. हे बघता माझी आपणा पत्रकार बंधूंना विनंती आहे की त्यांनी ह्या तीन वर्षाच्या अखंड त्रासा जे नागरिक तिथले त्रास सहन करतात आहेत त्याच्याबद्दल तुम्ही सुद्धा आपल्या माध्यमातून आवाज उठवावा आणि पुढच्या तीन वर्षात जर यांना रस्ते करता येत नसतील तर तिथल्या नागरिकांना आणि गाळा मालकांना घरपट्टी आणि गाळापट्टी ही माफ करण्यात यावी.
नमस्ते
अन्यथा मी उद्या मुख्याधिकाऱ्यांशी जर चर्चा सफल झाली नाही तर मी हे जन आक्रोश म्हणजे आक्रोश हे पिपाणीच्या माध्यमातून वाजून मी माझा आक्रोश जोपर्यंत रस्ते होत नाही तोपर्यंत मी करत राहणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही एक विषय बोलला की मुख्याधिकारी परमनंट आहेत, नेमकं कोणाचा वरद असतायत, काय इतके वर्ष ते इथं आहेत, तुमचं नेमकं म्हणणं काय?
बघा, आपण आता येत्या ह्या तीन चार आठवड्या मागू मागच्यापासून एक आकाचं एक नाव आपण सगळीकडे चर्चेत येते. मग असा आका कोण आहे की त्यांना एवढ्या मागच्या वर्षापासून या खुर्चीवर खिळवून ठेवलंय, त्याचाही शोध आपल्या मार्फत झाला पाहिजे.
साहेब,
येत्या काळात जर हे आंदोलन जर स्थगित नाही झालं आणि त्याच्यावरती जनकार्य जर नाही झालं तर त्या आकाचं सुद्धा नाव इथं जाहीर करण्यात येईल.
साहेब एक मिनिट, एक मिनिट. हो बागवान साहेब, बागवान साहेब, बागवान साहेब, तुम्हाला विनंती आहे, विषय तुमचा रस्त्याच्या इतर मागणी पुरता.